लोकमंगल राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार वितरण सोहळा हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात थाटात पार पडला.
सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या डॉक्टर वा का किर्लोस्कर सभागृहात यंदाचा 9वा लोकमंगल राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटात पार पडला. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार राजीव खांडेकर, आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निर्मला पाटील यांचं आत्मकथन लेखन केलेल्या शांता गोखले, राजू बाविस्कर काळ्या निळ्या रेषा आत्मचरित्र आणि वसंत गायकवाड यांच्या गौतम बुद्ध कादंबरीला प्रत्येकी 25,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. तर कलासक्त पुणे आणि केल्यानं भाषांतर या सुनंदा महाजन लिखित त्रैमासिकाला 25,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर देऊन सन्मान करण्यात आला. झांबळ या कथासंग्रहासाठी सोलापूरचे समीर गायकवाड, मनोविकास प्रकाशन यांना 11,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी बोलताना ज्येष्ठ पत्रकार राजीव खांडेकर म्हणाले की नव्या तंत्राच्या बळावर पुढचा काळ हा अवघड असणार आहे. चॅट जीपीटीमुळे जी उलथापालथ आपल्याला पाहावी आणि सहन करावी लागणार आहे त्याला साहित्य, नाट्यमाध्यम हे क्षेत्रही अपवाद नाही. या सर्वच क्षेत्रांना संकटाला तोंड द्यावं लागणार आहे. पण विचारांची गुलामी मोडण्याची ताकद ही साहित्यात आहे, ती त्या त्या काळानुसार ठरेल असं मत राजीव खांडेकर यांनी व्यक्त केलं.
खरं तर सोलापूरला ही साहित्याची जी परंपरा आहे त्याच्याबद्दल मला नेहमीच खूप कुतूहल आणि कुतूहल तर वाटत आलंय, पण ती नेहमीच आनंद देणारी अशी सुद्धा एक अनुभूती आहे असं मला वाटतं. म्हणजे दीर्घकाळपर्यंत सोलापुरातून दिले जाणारे दमाणी पुरस्कार हे साहित्य क्षेत्रातले मानदंड ठरले होते आणि गेल्या 9 वर्षांपासून दमाणी पुरस्कार बंद झाल्यानंतर लोकमंगलनं जे पुरस्कार देण्याची ती जी वाट होती ती सुरू ठेवली, त्या तो परिपाठ जो आहे तो कायम ठेवला आणि त्याचं जे मोल आहे, त्याचं जे मूल्य आहे ते त्यांनी कायम ठेवलं आणि त्यामुळं असा मानदंड घालून देणाऱ्या लोकमंगल साहित्य पुरस्काराच्या सगळ्या त्यामध्ये गुंतलेल्या सगळ्यांचे मनापासून एक मराठी वाचक म्हणून मला आभार मानावेसे वाटतात.
या प्रसंगी पुरस्कार प्राप्त समीर गायकवाड, आमदार सुभाष देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मला म्हणजे आपण म्हणतो की वटवृक्ष निघून जातो आणि आपण उघड्यावरती येतो. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. माझ्यातलं वाईट पण तिथं संपलं, पण माझं चांगलं पण पाहायला माझे आई वडील नाही आहेत. त्यानंतर मी प्रशांत जोशींना भेटलो, जे इथे दैनिक संचाराचे उपसंपादक आहेत. त्यांनी सांगितलं की तू चांगला लिहू शकतोस, तू लिहिण्याचा प्रयत्न कर. आपल्या पाठीवर पहिला हात ठेवणाऱ्या माणसाने आयुष्यभर उपकार मानले पाहिजेत आणि त्यांचे मी ऋण मानतो. मी ते कधी त्याच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. सोलापूरच्या साहित्य क्षेत्रामध्ये जितकी माणसं आहेत त्या सर्व माणसांनी मला अगदी मोलाची आणि मायाची साथ दिली. रामपुरे सरांनी तर मला अनेक वेळा बोलवलेलं आणि त्यांनी माझ्यावरती मुलासारखी माया केलेली आणि सांगितलं की तू हे लिही, तुझ्यामध्ये ही क्षमता आहे. या सर्व लोकांनी मला लिहितं केलं आणि मी 2015 मध्ये ब्लॉग लेखन सुरू केलं.
एक जर हातात घेतलं तर तासभर सोडणार नाही, पण ह्या सगळ्या गोष्टीचा पटा देऊन मला असं वाटतंय की पुरस्कारकर्त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, समस्त सोलापूरकरच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या पुढच्या कार्यात सुद्धा शुभेच्छा देतो. समीर गायकवाडनी थोडंसं भावनिक बोलले, म्हणजे कौटुंबिक बोलले आणि महत्वाचं मला जे आवडले ते बोलले की सातत्य ठेव म्हणून सांगितलं त्यांनी मला. म्हणजे सातत्य ठेवल्यानंतर यश नक्की येतं असं म्हटले आणि मला त्याची प्रचिती आज मिळालेली आहे. मी खूप मनापासून आनंदी आहे. सकाळीच आदरणीय खांडेकर साहेबांच्या समोर एक विषय मांडला होता आणि माहीत नाही मी किशोरजी व्यास यांचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि त्याची पूर्तता झाली समीर गायकवाड. म्हणजे खूप मनापासून आनंद झाला की सोलापूरकरासाठी मी जे जे काही बोलतोय ते ईश्वर कुणाच्या तरी रूपानं पाठवत असतंय, त्याला सपोर्ट करत असतंय आणि खरोखरच मला ते आज समीर गायकवाड ते मला मिळालेलं मार्गदर्शन आज माझ्या दृष्टीनं मोलाचं आहे.
पुरस्कार समितीचं काम नितीन वैद्य, प्राध्यापिका डॉक्टर रुचा कांबळे, शिरीष देखणे आणि डॉक्टर दत्ता घोलप यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माधव देशपांडे यांनी केलं. पुरस्कार समितीच्या समन्वयक म्हणून शोभा बोल्ली यांनी काम पाहिलं.